कर्मचारी संघटनेचा, नगरपालिका कर्मचारी एकजुटीचा.
आपल्या नगरपालिकेने सहा महिने झाले आम्ही पाठपुरावा करतो प्रशासनाकडे की बाबा आम्हाला ते स सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता द्या, मेडिकल बिलं द्या, आपलं पेन्शनचं ते विक्री द्या. परंतु यांनी आजपर्यंत आमच्यावर त्या ह्याच्या मागण्यावर कसलीही कारवाई केली नाही. जिल्हाधिकाऱ्यांनी एक वेळेस सोडून दोन वेळेस यांना शोकस नोटीस बजावलं की यांच्या काय आहे ते तुम्ही हे करा, पद पत्रव्यवहार करून त्यांना कळवा. परंतु त्यांनी त्याला फक्त केराची टोपली दाखवली, त्याच्या पलीकडे काहीही केलेलं नाही. आजपर्यंत जो जे काही आम्ही कुठलीही मागणी घेऊन गेलो तर ते अतिशय एक तुच्छ वागणूक ह्या सर्व आमच्या पाणी पुरवठ्याच्या झाल्या, तसंच आमच्या या सफाईच्या माता भगिनीला झाला अशी तुच्छ प्रकारची वागणूक देतात. या अगोदरचे मुख्याधिकारी कुठलीही क रक्कम जर द्यायची झाली तर अगोदर सफाई कर्मचाऱ्याला द्यायचे, पाणी पुरवठ्याच्या कर्मचाऱ्याला द्यायचे आणि सगळ्यात शेवटी इतर कर्मचाऱ्याला द्यायचे. परंतु आता ह्या दोन तीन वर्षात हा यांनी नवीनच पायंडा पडलेला आहे की ते सफाई कर्मचारी आणि पाणी पुरवठ्याचे कर्मचारी हे कर्मचारी तसंच इतर बाकीचे जे नगरपालिकेतले आमचे कर्मचारी आहेत ते कर्मचारीच ते मानायला तयार नाहीत. फक्त दोन चार टळकी तिथे बसलेली आहे ती त्यांच्यावर सगळं हे नगरपालिका प्रशासन चालतंय आणि बाकीचं सगळ्या लोकांचा कुठलाही काही असो मग ती मर जग नाही तर तिकडे काही कर यांना कशाचंही देणं घेणं राहिलेलं नाही. आत्ताच गेल्या महिन्यात आमची एक माता भगिनी एक्सपायर झाली. आम्ही चार पाच महिन्यापूर्वी मुख्याधिकारी मॅडमला जाऊन भेटून सांगितलं होतं की बाबा यांचा असा असा आजार आहे, तुम्ही यांची मेडिकल बिल द्या. तर त्यांनी त्यावेळेस फक्त वेळ मारून नेली, ठीक आहे तयार करते, हे करते, ती करते, त्याच्यावर आजपर्यंत कसलीही कारवाई केलेली नाही. परंतु इतर जे संवर्गाचे जे कर्मचारी आहेत त्यांचे आजपर्यंत त्यांनी किती बिलं काढलेले आहेत ते त्यांनाच माहीत आहे. दुसऱ्या इतर कर्मचाऱ्याचे काढायचे म्हणलं की त्यांनी कुठला न्याय लावला आणि कुठला कायदा सांगते ते माझ्या तर काय समजण्याच्या पलीकडे आहे की ते बिलं देत नाही. त्यांचा आज मुलगा आलेला गेला, कुठे गेला त्यांनी? इकडे दोन मिनिट बाहेर. हा स्वतः होता त्या दिवशी मॅडमला आम्ही पाच सहा महिन्यापूर्वी भेटलो होतो, सगळ्या जण जाऊन निवेदन दिलं होतं की आम्हाला मेडिकल बिलं द्या. त्यावेळेस त्यांनी वेळ मारून नेली, ठीक आहे देतो करतो असं म्हणले. दुर्दैवाने त्यांचं या गेल्या पंधरा दिवसाखाली निधन झालेलं आहे. आता असेच आमचे दुसरे पाच कर्मचारी आहेत ज्यांना की कॅन्सरसारखा दुर्धर आजार झालेला आहे, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत आणि आज पाच सहा महिने झाले ते चक्रा मारत होतं. एक आमचा अली म्हणून एक हे आहे, आमचा बंधू आहे शिपाई, परंतु त्याला यांनी त्यांची कसलीही दखल घेतली नाही. आज तो अत्यावस्थेत आहे, त्याला सोलापूरला ॲडमिट केलेला आहे. किती वेळा झाला फोन केला यांना बिलावर सह्या करा तर ह्यांची बिलावर सह्यासुद्धा करायची तयारी नाही होत, त्याच्यावर हे करतो ते त्याच्यावर टाळाटाळ करतो, असे सगळे वेळ मारून न्यायचे हे प्र हे करतात प्रत्येक वेळेस. आणि सगळ्यात महत्त्वाची मागणी म्हणजे आमची आज नगरपालिकेला सव्वा तीन कोटी रुपये अनुदान येत आहे. शासनाकडून अनुदान कशासाठी येत आहे? ह्या सर्व कर्मचाऱ्याचे थकीत जे देणे आहेत, जे काय यांचे मंथली जे काय पेमेंट आहे व रिटायर लोकांचे जे काय असेल देणं त्याच्यासाठी येत आहे. तर या नगरपालिकेतल्या लोकांनी हा जो आपला लेखापाल जो आहे तो शासनाची फसवणूक करतो, शासनाला खोटे हिशोब पाठवतो की सर्व कर्मचाऱ्याचे पैसे दिलेत. कर्मचारी जर पैसे देत नाहीत आणि कर्मचारी दिशाभूल काय करतात की आमच्याकडे बजेट नाही म्हणून, बरोबर आहे का नाही? कर्मचाऱ्याची दिशाभूल करतात आणि शासनाची फसवणूक करतात. तर माझं सर्वात महत्त्वाची आमची मागणी ही आहे की अगोदर आम्हाला ह्या जे आल्यापासून यांनी जे जितकं अनुदान आलेलं आहे, शासकीय आमच्या ह्याचं सहाय्यक अनुदान आलेलं आहे, त्यांनी आलेलं अनुदान आमच्या कर्मचाऱ्यावर किती खर्च केलं व इतर बिलं लोकांची कुणाकुणाची किती दिली ती याची माहिती द्यावी. आणि संबंधित लेखापालानं शासनाची फसवणूक केली, खोटे विषय सादर केले म्हणून संबंधित लेखा लेखापालावर तातडीची निलंबनाची कारवाई करून त्याच्यावर चौकशी बसवावी, ही आमची सर्वात महत्त्वाची मागणी आहे. महिन्यात जर दीड कोटी रुपये लागते तर सव्वा तीन कोटी रुपये इथं अनुदान येतं आणि ते ह्या कर्मचारी ह्या बिचारे असतात दहा बारा लाख रुपये, ते दहा बारा लाख रुपये द्यायला पाच पाच वर्ष झाले तर त्यांची द्यायची तयारी नाही. आणि हे जे संवर्गाचे लोक आहेत त्यांच्या एका पंधरा पंधरा वीस वीस लाख रुपये वन टाइम त्यांनी लगेच लगेच पटशिरी पेन्शन कॉन्ट्रीब्युशन हे आमच्या आलेल्या अनुदानातून भरतात. आणि जे राहिलेले पैसे आहेत ते आता बाकीचे कुठं काय करतात काय नाही ते आम्ही लेखी मागितलेलं आहे, तिने आम्हाला तसं द्यावं. जर पैसे शिल्लक राहत नसले तर आम्ही पैसे मागत नाही, आमच्या आम्हाला काय करायचं आमच्या पूर्वी बघू पुढे.